शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, तालुका आरोग्य अधिकारी खटावकर यांच्यासह प्रशासकीय टीमनं नदी किनाऱ्यावर असलेल्या गौरवाड गावाला प्रत्यक्ष भेट देऊन येथील पूर परिस्थितीची पाहणी करून माहिती घेतली. गावातील नदीकाठावर जाऊन प्रत्यक्ष पूर पातळी पाहिली. यावेळी उपस्थित ग्रामस्थ अशोक गडगले यांनी आज सकाळपासून गौरवाडमध्ये 2 इंचानं पाणी पातळी कमी झाल्याचं सांगून एकूण पूरस्थितीची माहिती दिली. यावेळी तहसीलदार हेळकर म्हणाले की कृष्णेचा पूर संथगतीनं का होईना मात्र ओसरू लागल्यानं ग्रामस्थांना दिलासा मिळतोय. तरीही नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन त्यांनी केलं. गटविकास अधिकारी नारायण घोलप, तालुका आरोग्य अधिकारी खटावकर यांनी सांगितलं की प्रत्येक गावागावात आरोग्यसेवक, आशा वर्कर मार्फत वैद्यकीय सेवा पुरवण्यात येतात, याचा ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलं. यावेळी गौरवाडचे ग्रामसेवक AI Mulla, clerk Sachin Saundatte, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वाती कांबळे, आरोग्यसेवक महेशकुमार देशमुख यांच्यासह सर्व आशा वर्कर उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी गोरवाडहून अनिल जासूद.